भिंगार अर्बन बँकेच्या वतीने U P I Q R code mobile बँकिंगचा शुभारंभ तसेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. भिंगार अर्बन बँकेने सुरू केलेले U P I Q R code व मोबाईल बँकिंग सेवा कौतुकास्पद, अक्षय कर्डिले. आज प्रत्येक क्षेत्रात ऑनलाईन पद्धत सुरू झाली आहे. इंटरनेट बँकिंग खूपच सोयीस्कर आहे. यामुळे ग्राहकांना त्यांचे व्यवहार करता येतात आणि त्यांचे बॅलन्स नेहमीच तपासता येतात. ग्राहक कुठेही असले तरी ते त्यांच्या ऑनलाईन बँकांना भेट देऊ शकतात आणि त्यांचे आर्थिक व्यवहार हाताळू शकतात. त्यामुळे ग्राहकांचा वेळ वाचून त्यांना सुविधा लवकर मिळत असते. या सर्व गोष्टींची गरज ओळखून भिंगार अर्बन बँकेने सुरू केलेले U P I Q R code व मोबाईल बँकिंग सेवा कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी केले. भिंगार अर्बन बँकेच्या वतीने महात्मा फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून U P I Q R code व मोबाईल बँकिंग सेवेचा शुभारंभ भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांच्या हस्ते झाले. यावेळी बँकेचे चेअरमॅन अनिल राव, व्हाईस चेअरमॅन किसनराव चौधरी, संचालक राजेंद्र पत्के, कैलासराव खरपुडे, विष्णू फुलसौंदर, उद्योजक महेश झोडगे, माधवराव गोंधळे, रुपेश भंडारी, कैलासराव रासकर, कैलासराव दळवी, एकनाथराव जाधव, नामदेवराव लंगोटे, श्रीमती तिलोत्तमा करंडे, अनिता भुजबळ, आर डी मंत्री राजेंद्र बोरा, मुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत महाजन आदी लोक उपस्थित होते. यावेळी बोलताना चेअरमॅन अनिलराव झोडगे म्हणाले की, इंटरनेट बँकिंग कार्यक्षम, जलद आणि प्रभावी आहे. ए टी एमच्या तुलनेत विविध आर्थिक व्यवहार खूप जलद केले जातात आणि अंमलातही आणले जातात. शिवाय ऑनलाईन बँका ग्राहकांना एकाच साईटवरून अनेक बँक खाती हाताळण्याची क्षमता देतात. या सर्व गोष्टींचा विचार करून ग्राहकांना जलद सेवा उपलब्ध व्हावी यासाठी U P I Q R code व मोबाईल बँकिंग सेवेचा शुभारंभ आज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त करण्यात आला. यावेळी व्हाईस चेअरमॅन किसनराव चौधरी म्हणाले की, ऑनलाईन बँकिंगमध्ये नेहमीच्या व्यवहाराप्रमाणे अनेक उपयुक्त वैशिष्ट्ये आहेत. क्रेडिट कार्डसाठी अर्ज करू शकतात आणि बिलेही भरू शकतात. ग्राहकांच्या फायद्यासाठी बँक नेहमी प्रयत्न करत असते. बँकेच्या सर्व शाखा संगणीकृत असून आता ऑनलाईन सुविधेमुळे आणखी भर पडली आहे. प्रास्ताविक मुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत महाजन बँक राबवित असलेल्या विविध उपक्रमांची माहिती उपस्थितांना दिली. आभार कैलास राजकर यांनी मानले. भिंगार अर्बन बँकेच्या वतीने महात्मा फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून U P I Q R code व मोबाईल बँकिंग सेवेचा शुभारंभ भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांच्या हस्ते झाले. यावेळी बँकेचे चेअरमॅन अनिल राव, व्हाईस चेअरमॅन किसनराव चौधरी, संचालक राजेंद्र पत्के, कैलासराव खरपुडे, विष्णू फुलसुंदर, महेश झोडगे, माधवराव गोंधळे, रुपेश भंडारी, कैलासराव रासकर, कैलासराव दळवी, एकनाथराव जाधव, नामदेवराव लंगोटे, श्रीमती तिलोत्तमा करांडे, अनिता भुजबळ, आर डी मंत्री, राजेंद्र बोरा, मुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत महाजन यावेळी उपस्थित होते.
महात्मा फुले जयंतीनिमित्त सर्व आलेले सं संचालक, स डायरेक्टर, अजून सभासद, त्यांना सगळ्यांना ठेवीदार यांचे आभार मानतो. त्यांनी महात्मा फुले जयंतीसाठी वेळ दिला, त्यांचे सर्वांचे आभार.
आज महात्मा फुले जयंतीनिमित्त सर्वांना प्रथमतः हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच भिंगार अर्बन बँक ऑनला मोबाईल ऑनलाईन मोबाईल बँकिंगचं आज शुभारंभ झाला क्यू आर कोडचा. ही सेवा जास्तीत जास्त व्यापारी वर्गाने व ठेवीदार खातेदारांनी याचा लाभ घ्यावा ही मी सर्वांना विनंती करतो व पुनश्च एकदा महात्मा फुलेंना अभिवादन करून थांबतो.